यांचं Bhimkranti या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आणि अभिनंदनसुद्धा. सतत बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ बिहारचे बोधिमुक्त विहार हे झालं पाहिजे, त्याकरिता इथे धरणे आंदोलन मोठ्या प्रमाणावर होत आहे. तेव्हा या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि आमचे पूजनीय भंतेजीसुद्धा आहे. मी भंतेजींना विचारू शकतो की या आंदोलनामध्ये भिक्खू संघाची काय भूमिका आहे?
तर भिक्खू संघाची ही कठोर भूमिका आहे. भिक्खू संघाची ही भूमिका आहे की आमचं महाबोधी विहार मुक्त झालंच पाहिजे, महाबोधी विहार मुक्त झालंच पाहिजे. जोपर्यंत महाबोधी विहार मुक्त होत नाही, तोपर्यंत भिक्खू संघाने असा निर्णय घेतलेला आहे की आम्ही मेलो तरी चालते, पण मागे हटणार ही भूमिका भिक्खू संघाची.
पण हटणार नाही, नाही. तुमच्या भूमिका खरोखर प्रशंसनीय आहे भंतेजी. आणि या ठिकाणी यवतमाळ जिल्ह्याचे तळमळीचे कार्यकर्ते, ज्यांना आम्ही विद्रोही म्हणतो, ते उमेशजी मेश्राम या ठिकाणी आहेत. सर, जय भीम.
जय भीम.
बुद्धगया मुक्ती आंदोलनावर सध्या ब्राह्मणांचा कब्जा आहे. हा कब्जा हटवण्यासाठी किंवा त्यांना तिथून हुसकावून लावण्यासाठी तुमची आणि समाजाची ही काय भूमिका राहील?
मागील 25 दिवसापासून अखिल भारतीय भिक्षू संघाच्या वतीने जे आंदोलन छेडण्यात येत आहे बिहार येथील बुद्धगयेला, की त्या 1949च्या कायद्यानुसार जी समिती बनवण्यात आली, त्या समितीमध्ये अर्धे अधिक हिंदू म्हणजे ब्राह्मण आहेत आणि अर्धे हे बौद्ध असणार आहेत.
हो, हो.
त्यांचा प्रमुख त्या जिल्ह्याचा कलेक्टर असणार आहे. अशा परिस्थितीत हा कायदा आम्हाला मान्य नाही. या भूमिकेला घेऊन अखिल भारतीय भिक्षू संघ मागील 25 ते 27 दिवसापासून तिथे उपोषणाला बसलेला आहे. आज त्या भिक्षू संघाच्या वतीने एक मेसेज जगभरात पसरवण्यात आला किंवा सोडण्यात आला की जोपर्यंत हे महाविहार मुक्त होत नाही, ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त होत नाही, तोपर्यंत आमच्या रक्ताचा शेवटचा थेंब सुद्धा हे आंदोलन कमी पडू देणार नाही. आजच्या घडीला जगातून तिथे हजारो भिक्षुक व हजारो बौद्ध अनुयायी येत आहेत. अशा परिस्थितीत ते आंदोलन नक्कीच यशस्वी होईल असं आम्हाला वाटतं. परंतु ते यशस्वी होईपर्यंत यवतमाळकरांतर्फे सुद्धा हे आंदोलन त्याच पद्धतीने सुरळीत सुरू राहील शेवटच्या दिवसापर्यंत, जोपर्यंत बौद्धगयेचं महाविहार हे ब्राह्मण मुक्त होत
हो सर, 1949चा जो कायदा आहे, तर हा कायदा नष्ट करण्याकरिता शासकीय पातळीवर तुमची काय भूमिका राहील? आक्रमक भूमिका काय राहील?
आमची महामहिम राष्ट्रपतींना ही मागणी असणार आहे की 1949चा कायदा हा अस्तित्वात असता कामा नये, कारण 1950ला जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला वाचविण्यासाठी संविधान दिलं, तेव्हा त्या संविधानाचं कलम 34 असं म्हणते की 1950च्या अगोदरचे जेवढेही कायदे आहेत ते रद्दबातल करण्यात येत आहे. आजपासून हे संविधान अस्तित्वात येत आहे. तरीही इथल्या मनुवादी शासन व्यवस्थेने 1949चा कायदा कसा अस्तित्वात ठेवला आणि का ठेवला, या मागची भूमिका त्यांनी स्पष्ट करावी व तात्काळ रद्द करावी, ही आमची मागणी आहे.
बिलकुल सर, तुम्ही खूप आपली जी भूमिका आहे ही रोखठोक भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे. समाज हा तुमच्या पाठीशी आहे असं मला वाटतंय. आणि महिलांचं नेतृत्व करण्यासाठी शिलाताई मेश्राम या ठिकाणी आहे. शिलाताई, जय भीम. तर बुद्धगया मुक्ती आंदोलन करण्याकरिता यवतमाळ जिल्ह्यातून महिलांचा हा प्रवाह, महिलांचा हा उत्साह याही प्रमाणात करण्याकरिता किंवा त्यांचा उत्साह वाढवण्याकरिता तुम्ही काय प्रयत्न करत आहात?
आम्ही हा प्रयत्न करणार आहोत, बुद्धगया मुक्ती आंदोलनासाठी घराघरापर्यंत जाऊन, डोर टू डोर जाऊन, जेवढे दिवस हे आंदोलन चालणार आहे तेवढे दिवस सतत आम्ही भिक्षू संघाच्या पाठीशी राहू आणि त्यांना सतत सतत मदत करत राहू या आंदोलनासाठी. आणि जेव्हापर्यंत हे मुक्त होत नाही तेव्हापर्यंत यवतमाळ शहरामध्ये आम्ही हे घराघरापर्यंत जाऊन सर्व महिलांना एकत्रित करू आणि दर दिवशी कशी संख्या वाढेल, कसे लोक येत राहतील, हा आमचा सतत प्रयत्न राहील.
बिलकुल, बिलकुल. शांततेच्या मार्गाने हा प्रयत्न सुरू राहील असं शिलाताईंनी मनोगत व्यक्त केलं आहे. सर्व उपासकाचं, समाजसेवकांचं, भंतेजींचं, मी सर्वांचं Bhimkranti यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करतो, तुमचे धन्यवाद करतो. जय भीम. मी काशीनाथ गजभिये.